महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट वरून आदेश आलेला आहे. तात्काळ निर्णय जो काही शासन आदेश आलेला आहे आणि सर्व माता आणि बहिणींसाठी अपडेट एक गुड न्यूज आहे. तर बघा सर्व माता आणि बहिणींनो, आता Ladki bahini योजनेचे जे काही पैसे तर ते आता तंतोतंत आणि एक्झॅक्टली ओरिजिनल ऑफिशियल अपडेट समोर आलेली की तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहेत त्या संदर्भात ही अपडेट आलेली आहे. तर बघा सर्व माता आणि बहिणींनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काहीच पाहण्याची आवश्यकता राहणार नाही आहे. तुम्हाला कुठलाही डाऊट तुमचा राहणार नाही आहे की सर माझे पैसे आले नाही, माझ्या खात्यात माझं हे झालं, माझं ते झालं, आतापर्यंत माझ्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहे, माझी सर्व प्रोसेस ओके तरी मला एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे का? तर जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये तंतोतंत वरून ऑर्डर आलेली आता की कधी पैसे जमा होणार आहेत म्हणून चार हजार पाचशे रुपये, तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील, काय होतील त्या संदर्भात वरून आदेश जाहीर करण्यात आलेले आहे. आता आदेश कोणी दिलेत आणि किती तारखेला, तारखांमध्ये मोठी बदल झालेले आहे, तर मोठ्या हेराफेरा तारखांमध्ये झालेल्या आहेत आणि ही तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे. तर पैसे येण्यासाठी प्रचंड उशीर लागणार आहे. आता कधीपर्यंत पैसे येणार आहे, काय येणार आहे, सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओच्या आत मी डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. समोरच्या येणाऱ्या लाडक्या बहीण संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. सर्वप्रथम वेळोवेळी मी तुम्हाला अपडेटही देत असतो. तर सर्व आणि माता बहिणींनी व्हिडिओला जास्तीत जास्त आता सर्व बहिणींपर्यंत शेअर करून टाका. आणि तुम्हाला एवढं सांगतो मी की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा कुठलाही डाऊट राहणार नाही आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर बघा लाडक्या बहिणींनो, तर बघा सर्व बहिणींना आतापर्यंत मी एकच सांगत आलेलो होतो की पैसे आता येतील तेव्हा येतील, कारण शासनाचा या ठिकाणी निर्णय होता की एकोणावीस तारीख, आता एकोणावीस तारीख गेली, वीस गेली आणि आता एकवीससुद्धा तारीख आज रोजी आलेले आहे. मग तुमचे पैसे अजून बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही आहे. आता मागच्या वेळेस बाकीच्या बहिणींना तीन हजार जमा झालेले होते म्हणून त्यांना या ठिकाणी ते जास्त या ठिकाणी टेन्शन घेत नाही आहे. परंतु अशा माता बहिणी की त्यांना अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे. तर तेच मी तुम्हाला सांगतो, यादीसुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे, त्याबाबत पण सुद्धा अपडेट आहे. आता बघा तुमचे पैसे कधी येतील तेच मी तुम्हाला डायरेक्टली सांगून देतो, म्हणजे तुम्हाला कुठलंही कन्फ्युजन राहणार नाही आहे. तर बघा ज्या माता बहिणींना अगोदर लक्षात घ्या, ज्या माता बहिणींना आतापर्यंत एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे त्यांना चार हजार पाचशे रुपये भेटतील आणि ज्यांना अगोदर तीन हजार भेटलेले अशा सर्व माता बहिणींना त्यांना भेटतील पंधराशे रुपये. आणि ज्यांनी फॉर्म, आता फॉर्म संदर्भात पण बहिणींचा प्रश्न होता की सर मी यावेळेस फॉर्म भरला आहे, मी सप्टेंबरमध्ये भरला, ऑगस्टमध्ये भरला आणि माझं डी बी टी आता केलं तर मला किती पैसे भेटतील, ते पण तुमच्या लक्षात आणून देतो आणि तुम्हाला क्लिअर करून देतो. तर बघा समोर पाहू शकतात की लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता, मुख्यमंत्र्यांची मोठी अपडेट पाहू शकतात, योजनेचा तिसरा हप्ता आणि पुढील आर्थिक नियोजन. बघा बुलढाणा येथे झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना श्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की Ladki bahini योजनेचा तिसरा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीत कोणतीही अडचण नसल्याने सांगितले, ज्यामुळे लाभार्थ्यांच्या मनातील शंका दूर झाल्या आहेत. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत या योजनेसाठी निधीची पुरेशी तरतूद केल्याचे जाहीर केले आहेत. याचा अर्थ या ठिकाणी पाहू शकतात असा की पुढील दोन वर्षापर्यंत तरी या योजनेला कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण येणार नाही आहे. आता ही योजना काढलेली, याचा तिसरा हप्ता टाकण्याची वेळ आलेली आहे, त्याची तारीख आणि तुम्हाला वेळ पण सांगणार आहे. एवढ्या टायमाला तिसरा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु त्याच्या अगोदर लक्षात घ्या, ही जी योजना आहे तर ही कम्प्लिटली चालणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे आणि याला कुठली अडचण येत असेल तर ते सुद्धा मुख्यमंत्री साहेब सोडवत आहे. म्हणजे तुमचा या ठिकाणी तुम्हाला प्रचंड साहेबांचा या ठिकाणी सपोर्ट आहे. महिला सक्षमीकरणासाठी योजना काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढं पाहू शकतात आदिती तटकरे यांनी सांगितले, पाहू शकतात की आदितीताई तटकरे यांनी सांगितले खात्यात कधी पैसे जमा होणार आहेत, तिसरा हप्ता, असं त्यांनी क्लिअर केलेलं आहे. आता ते कधी जमा होतील तेच तंतोतंत तुम्हाला मी सांगतो. तर पाहू शकतात या ठिकाणी ऑफिशियल अपडेट आहे, कुठल्याही प्रकारची ही अपडेट मनाने सांगत नाही आहे किंवा या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अफवा पसरवत नाही आहे, ऑफिशियल अपडेट आहे. पाहू शकतात की या महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. पुढं बघा, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण लक्षात ऑटोमॅटिकली येऊन जाईल आणि ते मी तुम्हाला क्लिअर करून देतो. बघा, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या महिन्यांच्या भाषणमध्ये त्यांनी क्लिअर केलेलं आहे, त्यांनी भाषण दिलेलं आहे, तिथं हा निर्णय झालेला आहे, वरून हीच ऑर्डर आलेली आहे. तर या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजेच तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात Ladki bahini योजनेचा तिसरा हप्ता जमा होईल. तसेच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा महिन्यात अर्ज पात्र ठरूनही ज्या महिलांना खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाही त्यांच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये, तर सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतील. आता काही महिलांना इथं तीन हजार रुपयाचा दणका बसणार आहे, त्यांचे तीन हजार रुपये बुडाले. तर त्यांनी त्यांनी काय माहिती दिलेली आहे की ज्या महिलांना त्यांनी माहिती दिलेली आहे की तिसऱ्या हप्त्याचे जे काही पैसे ते तेवीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि ज्या महिलांनी ऑग या ठिकाणी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेला आहे परंतु त्यांना एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे, तर त्यांना आता सप्टेंबर महिन्यात तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबरच्या महिन्यात डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी या ठिकाणी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला आहे त्यांना फक्त पंधराशेच रुपये दिले जाणार आहेत, म्हणजे तीन हजार रुपयाचं त्यांचं नुकसान आहे, तर हा त्यांना दणका बसणार आहेत. त्या संदर्भात ही माहिती ताईंनी दिलेली आहे. तर आता हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जी काही माहिती समोर आलेली तीच मी तुम्हाला दिलेली आहे. तर भरपूर महिलांना याचा दणका बसणार आहे, त्यांचे तीन हजार रुपये बुडालेले आहेत आणि हाच त्यांचा आर्थिक या ठिकाणी हेच त्यांचं आर्थिक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जर पहिले अर्ज केला असता तर तुम्हाला सुद्धा चार हजार पाचशे रुपये भेटले असते. आणि ज्यांना अगोदर तीन हजार भेटले त्यांना तर आता रेग्युलरली पंधराशे प्रमाणे या ठिकाणी महिना या ठिकाणी त्यांना चालू होऊन जाणार आहे. परंतु ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला आहे त्यांना मागच्या दोन महिन्याचे पैसे भेटणार नाही आहे. तर हीच होती माहिती, ऑफिशियल अपडेट आली आहे. तेवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. आता टेन्शन घेऊ नका, माझे पैसे आले नाही, माझं हे नाही झालं, माझं डी बी टी पण केलं आहे, फॉर्म पण अप्रुव्हल आहे, सर अजून माझे पैसे आले नाही. डायरेक्टली मी तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. ताईंनी डायरेक्टली ऑफिशियल अपडेट दिलेली आहे भाषणामध्ये की या तारखेदरम्यान तुम्हाला पैसे तेवीस ते अठ्ठावीस दरम्यान येऊन जातील. त्याच्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. डायरेक्टली तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल आणि पैसे आले तसं मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे, अपडेटसुद्धा सांगणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे आता जमा झालेले आहे, अशा पद्धतीने चेक करा. तर तुम्हाला डायरेक्टली मेसेज येणार आहे. सर्व माता आणि बहिणींनो, आता तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. आता जर याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मातां बहिणींपर्यंत शेअर करा आणि या पंधराशे रुपयाची गोष्टसुद्धा त्यांना कळवा की तुम्हाला फक्त पंधराशे रुपये भेटतील असा जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर. आणि टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे, पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील म्हणजे येतील. तुम्ही आधार लिंकिंग केलेलं आहे तरी टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. I hope video लक्षात आला असेल, आवडलेला असेल तर मातां बहिणींपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोरच्या अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.